यायचं नाही. तुम्हाला साधी जमीन घ्यायची असली, प्लॉट घ्यायचा असला तरी पंधरा दिवसाचं जाहीर प्रकटन करावं लागतं. मग सरकारनं हरकती मागितल्यात. पंधरा तारखेला सगळ्या सोयऱ्यांच्या जी अधिसूचना निघाली, अध्यादेश निघाला, त्याचं कायद्यात रूपांतर होणार आणि लगेच त्याची अंमलबजावणी पण होणार. मिळालं महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण. काही घरी बसले बसले ते मोबाईलवर लिहिते, मोबाईल गेले काय मिळालं? काहीच नाही मिळालं. तुला नाही मिळालं, आम्हाला मिळालं. गोरगरीब करोडांच्या मराठ्यांच्या पोरांना मिळालं. कारण आमचं तिथून ठरलं होतं सगळ्या सोयऱ्यांसाठी अध्यादेश काढून कायदा पारित करणे. याच्यासाठी आम्ही मराठ्यांचे लोक मुंबईला आलो होतो. शांततेत आलो, शांततेत आरक्षण घेऊन जाऊ म्हणलं, शांततेत आरक्षण घेऊन गेलो. आरक्षण घेऊन जाणं म्हणजे काय गमेला ठेवलेलं आहे का? एखाद्या गोणी फिनीत उचलून घेऊन जायचं. हे कायद्याचं राज्य आहे, त्याला कायदा बनवावा लागेल, तेव्हा ते कायमचा मराठ्यांना टिकणारे मिळणार. ऊन लागत आहे का? उलशिक बोलू काय मग? हा, रातभर बोल मग कर कार्यक्रम. हे कायद्याचं राज्य आहे, इथं तुम्हाला कायदाच बनवावा लागणार आहे. तुम्हाला भावनेवर जगून नाही चालणार. मग आता कायद्यात दुरुस्ती करायची म्हणल्याच्या नंतर अधिसूचना काढली. याचा अर्थ असा होतो, मुंबईच्या वेशीवरच मुंबईसह महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा इतका धसका सरकारनं घेतला, मुंबईपासूनच आमच्या मागं भुंगा चालू केला. ऐकतो कुलशिक ऐकतो कुलशिक, म्हणलं नाही जमत. ते म्हणले खोलीतच बसला मी, खोलीत नको बसत का टपाटवर बसू वर. काही लिहिते तर कोणाचे पैसे घेते तर कुंकडं बोलत येत. आता ते लोणावळ्याला बसलो आम्ही खोलीत. मी म्हणलो बरं का व्यासपीठावर बसू आपण. ते पोरांनी पोट्टे आपले असले बेकार, खालून अशी घोषणा दिली टप्पू वीस पंचवीस हजार पोरांनी. ते अधिकारी म्हणून त्याची पातळच झाली, ते म्हणलं आपण नाही येत बा, बोलायचं खोलीत बोल नाही, मी माघारी चाललो. म्हणलं बोल जाऊन दे, मी कुठं बोललो तरी मला आरक्षणाशिवाय दुसरं बोलायचंच नाही. मग खोलीत बोललो, एक जण लगेच म्हणलं खोलीत काय केलं, खोलीत काय केलं, ते काय पैसे आणले होते का पोतं भरून? आणि पैसे घ्यायचा विषय मागच संपला. आता हे आंदोलन लय लांब गेलं, आता पाच महिने आंदोलन चाललंय, ते विषय संपला. मला पैसे आणि पद लागतच नाही, माझ्याकडे का कर्जच असतं, तुम्ही कोणाला विचारून बघा. पैशाचं आपलं जमत नाही, हिंदीचं मग जमत नाही. ते म्हणले काहीच मिळालं नाही, आम्हाला मिळालं. आम्हाला जो कायदा पाहिजे होता पंच्याहत्तर वर्षात बनला नाही गोरगरीब मराठ्यांसाठी, तो पंच्याहत्तर वर्षात आता बनलाय नोंदी नसणाऱ्यांसाठी. आम्हाला मिळाला, आम्ही शांततेत आलो, शांततेत घेऊन गेलो. त्याची अशी इच्छा असू शकती मराठ्यांच्या आलेल्या पोरांना मुंबईतच मांड्या घालून बसावं. मी सविस्तर मुद्दामून का मोठ्यात बोलायला लागलो. मला हे श्रीगोंद्याच्या सभेत बोलायचं होतं, पण आता तुमची संख्या बघितल्यामुळे मी इथं सुरू केलं.
मराठा समाज मुंबईत लाखाच्या संख्येने आला, त्याची इच्छा असावी, यांनी मांडी घालून बसावं, यांनी इथून उठू नये, दंगली झाल्या पाहिजेत, जाळपोळ झाली पाहिजे, पोरं इकडेच गुंतून पडले पाहिजेत. आम्ही शांततेत आलो, आम्हाला जे मराठ्यांना पाहिजे होतं ते मिळालं. आपल्याला खरं सांगतो मी, पहिल्यापासून मीडियाचे स्टेटमेंट बघा तुम्ही पुन्हा एकदा सगळेजण. आपण सांगितलं होतं चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, त्याचे प्रमाणपत्र द्यायचे. चोपन्न लाख प्रमाणपत्र दिले, त्यांच्या परिवाराला द्यायचं. आणि तिसरा मुद्दा घेऊन आलो होतो, ज्या मराठा बांधवांच्या नोंदी सापडल्यात त्या मराठा बांधवांच्या गणगोतातील सोयऱ्यांना नोंदी नसल्या तरी त्याला त्याच नोंदीच्या आधारावरती कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, ओबीसी त्याचा समावेश करायचा. यासाठी आम्ही मुंबईला मराठी आलो होतो. आणि मग अध्यादेश कशाचा निघालाय? सगळ्या सोयऱ्याचा नाही निघाला, आणि कशाचा निघाला? तो काय आत्याचा निघाला का? कशाचा निघालाय? अरे तुम्ही हुशार लोक आहेत ना, सगळ्या सोयऱ्याचा नाही निघाला. आणि मग कश त्याला काय पाहिजे होतं? ते त्याला पैसे पाहिजे होते. तेव्हा म्हणतो काहीच मिळालं नाही मुंबईत गेल्यामुळं. तुला नसन मिळालं, आम्हाला गोरगरिबांना मिळालं, करोडो मराठ्यांना मिळालं. तुझ्यासाठी लढाईच नाही ही लढाई गरजवंत गोरगरीब मराठ्यांसाठी. याच्यात श्रीमंत मराठ्यापासून गरिबांपर्यंत सगळ्यांचा फायदा होणार आहे. ते गल्लीत हिंडलं असन, पैसे बघत इकडे तिकडे, त्याला नसन पिशवी सापडली. त्याने पद हिंडून बघितलं असन, त्याला ते नाही मिळालं. मराठ्याच्या जीवावर खाणारे अवलाद हमेशा मराठ्यांचा रक्त पिले मोठे झाले. तुम्हाला आता सव पैसेच खायचे, गोरगरिबांचे पोरं मोठे झाले पाहिजे नाही, तुमचं स्वप्नच नाही. तुम्ही सोशल मीडियावर नाही लिहिणार तर कुठं लिहिणार? मराठ्या जीवावर किती दिवस खातो? काम कर ना तिकडे जरा शेतात जाऊन शेण खाय ना उलशी. हो दे ना गोरगरिबाचे पोरं मोठे जरा एखाद्या वेळेस. ही लढाई त्याच्यासाठी. मी तुमच्याकडं वेगळं काही सांगायला नाही आलो. माझा जे स्वभाव आहे तो स्वभाव आहे. मी खोलीत बसू नाही तर कुठं बसू. आणि खोलीत याच्यासाठी बसलो, आमच्या तिकडं व्यासपीठ होतं, इथं व्यासपीठ नव्हतं, यांना घेऊन बसावं कुठं. हे ज्यावेळेस मुंबईत आले, वाशीतलं बी सांगतो तुम्हाला, वाशीत अडीचशे तीनशे मुंबईकर होते, होते का नव्हते? मग का मी एकटा हात होतो का? वकील बांधव होते. एका सगळ्या सोयऱ्या शब्दावरती साडेतीन घंटे किस पडलाय. हे घ्या, ती व्याख्या करा, ती नको, हे घे, तपासून घे, तपासून नको. मी तर हँग झालतो अभ्यासकाचं ऐकून ऐकून. मी त्यासाठी ते अभ्यासकात लफड्यातच पडत नाही. आपला दणका असतो सरळ हे दी. हा, ते म्हणले बसत नाही, म्हणलं बसव.
त्या अभ्यासकाला मी तर पांढराच पडलो रात्री तीन वाजले तरी उरकाना त्यांचं. ह्यो अभ्यासक आला ते दुसरा म्हणायचा, दुसरा लगेच म्हणा तुम्ही आहेत का नाही साक्षीदार? हा, ते दुसरा आला का ते अभ्यासक म्हणा त्याचं ऐकू नका, त्याला नाही माहितलं. यायला म्हणलं माहित तर कोणाला आहे मग? तेव्हा आला ते मला ते कवा तसं सांगत आहे, याचं ऐका. यांचीच फाईट चालली कौरवी. सगळ्याला एक केलं, म्हणलं तुमच्या पाया पडतो भाऊ, एक मत करा याच्यावरून पटकून जाऊन दे काय तिथून, नाही तर त्यांना तर उठून लावा. कारण मंत्री झोपल्या झोपल्याच आळस द्यायची, बसल्या बसल्याच डोळे तर उघडे आणि बेताडाला असं टेकलेली ही कोपरा, काही तर तसेच झोपायचे. हे खरं आहे का नाही? ते ते इथंच म्हणजे भिताडाला टेकन लागल्यावर मग झोपू शकतो मी, पहिल्यांदा बघितलं. काही सचिव बी बसले, ते म्हणले यांचं उरकाना तर काय करावं. शेवटी सरकारनंच रात्री आदेश दिले तीन वाजता अडीच वाजता. ते म्हणले पन्नास बारा शब्द बदलून मंत्रालयात जाय आणि वाशीला येईन, मंत्रालयात जाय वाशील, ते कॅम्प्युटर तिकडे घेऊन जाय. आलं का नाही कॅम्प्युटर वाशीत? इकडून अभ्यासक म्हणला ते शब्द काढा, ते काढा का दुसरं तयार लीडर लगेच सुरू. मिळालं ना राव समाजाला. एवढा शहाणपणा कशाला करताय? आणि तुम्ही एवढेच हुशार आहेत, तुम्हाला असं म्हणायचं का करोडो लोकांना अक्कल नाही राज्यातल्या, तुम्हाला लय अक्कल आहे? आणि तुम्हाला अक्कल आहे ना? हरकती मागितल्या सरकारनं. सगळ्या सोयऱ्यांची काय व्याख्या करायची अब कड करू द्या तुमच्या व्याख्या, ते कस काय घेत नाहीत मी बघतो. तिथं डोकं लावा ना ते कायदा मजबूत करायला, इकडं कुठं सोशल मीडियावर डोकं लावतो, रात भरले तू इतकं लांब लिहिलंय त्याच्यावर. त्याच्यापेक्षा तिथं लिह ना, सरकारला सांग ना कायदा मजबूत झाला पाहिजे याच्यासाठी, इकडं कुठं लिहितो? आणि ते मराठी बी इतके कलाकार आहेत त्याच्यात ते शोधूनच काढ कोण कोणी, ते आता अर्धे फेकच येत आणि काही पंचवीस टक्के इतर आहेत, त्यांच्याकडून तर अपेक्षा करायची गरजच नाही आपल्याला, ते तर आपल्या बाजूने बोलूच शकत नाहीत. आणि एक चाळीस पन्नास जण महाराष्ट्रातले नमुने, ते कोणत्या पक्षाचा आहे, सत्ताधाऱ्यातल्या कोणत्या गटातला आहे, मराठी सगळं शोधून काढले. आणि त्यांना सांगितलं दोन चार दिवसात गप्प बसा, नाही तर आमचा मागं लागणार आम्ही. त्यांच्याशी इतके बेकार आहे, जर एखादा बोलला ना, ते एकदा येवल्या चेडपट बोललो होतो, ते बोललो त्याच्या खालून कमेंट वाचायला त्यांनी वहीच केली आणि गोणी पिशीचे बाजार आहे त्याचं. कोणत्या मीडियाच्या संपादकाकडे जातो म्हणतो तुमच्या दम असला तर वाचून दाखाय, तेव्हा काय हलवाची तू मराठ्याच्या नाही लागतो, हे पोट्टे रानात बसायचे लिंबा खाली कचा कच घोडे लावित खालू, कुठून शांत कुठून नाही त्यांचे, त्यांना एक शिवाची ना दोन दिवस भाकर खात नाही बा माणूस. आणि ते संपादकाला वाचायला लावित, वाचा म्हणे हे मला किती घाण बोलले. मग तो काय बोलतो तर मराठा आरक्षणाच्या विरोधात, तुला कोणी सांगितलं? त्याचा तर बंदोबस्त केलाय मी, त्याची काळजी ना करू. केला का नाही? हा, मी तुमच्या जीवावर मी निभारे, मी त्याला पालता उलता करतो, त्याचं टेन्शन नका.
फक्त तुम्ही एकजूट फुटून देऊ नका अंमलबजावणी उस्तर गट तट. आणि मी कुठे आहे मग? मग बी सगळ्याच्या पुढेचे होऊन देऊ, काय व्हायचं ते आता. हा. मी मग हटत नाही आता. मला घरी नेलं सगळ्यांनी, म्हणले आता आरक्षण मिळालं. मग इथूनच भोंगा चालू केला, म्हणले जा घरी आता पाच महिने झाले नाही. दोनच घंटे गेलो, माझ्या पोराचा फोन आला, ते म्हणले तुम्ही दोन दिवसात पाहुणा म्हणून आले, दोन घंटे नाही आले बा आणखीन. म्हणलं मला इकडं सुचानच काही, कुठं येतो तिकडं. अंमलबजावणी झाल्यावर बघू. माझ्या रायगडाच्या पवित्र रायगडाचं मी दर्शन घेऊन आलो आता. कंपाळी मात पवित्र माती लावली, शिवरायांचं दर्शन घेतलं, कारण माझं शरीर मला साथ देत नाही पाठीमागच्या दोन उपोषण मोठले झाल्यामुळे. एका महिन्यात सव्वीस दिवस झाले, एक सतरा आणि एक नऊ दिवस. म्हणून रायगडाचं दर्शन घेऊन आलोय. कधी जाईल का नाही माहित नाही, कारण हे उपोषण लय टोकाच होणार आहे आताच. शरीर हे शेवटी ते मशीन आहे, सांगता येत नाही कधी बंद पडत. मी माझ्या समाजासाठी जर सरकारसाठी फुटणार असतो ना, अशी जीवाची बाजी लावून लढलो नसतो. मायबाप मायबाप मराठा समजाना समाजानं समजून घ्या. हे चार दोन भंगार काय लिहितील, ये हे चार दोन जण भंगार सोशल मीडियावर लिहितील, विश्वास ठेवू नका. तुमचा मुलगा म्हणून काम करतो आणि पाच महिने झालं माझं कुटुंब बाजूला सारून मी समाजाला परिवार मानलाय माझ्या. कारण मी खातं बी नाही, पियत नाही, मला कशी त्यांची गरज बी नाही, सरकारची नाही कोणाची नाही. मी जर सरकारची संबंध मेंटेन केले असते ना तर हे आंदोलन मागच बंद पडलं असतं. मी हे आंदोलन सरकारशी संबंध मेंटेन करण्यासाठी नाही उभा केलं, माझ्या गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळावा म्हणून उभा केलेला आहे. त्यामुळे हे लिहिणाऱ्यावर विश्वास ठेवू नका, कारण त्यांच्यात काय लफडं चाललंय मला ते बी कळलंय. ते म्हणतात आपण प्रचार कशाचा करायचा विरोधी पक्षी, कारण ही मुद्दाच संपला आता आरक्षणाचा. आणि सत्ताधारी म्हणते श्रेय कुणी घ्यायचं, म्हणजे तुमच्या लफड्यात आमचं मला आम्हाला बदनाम करता काय? त्यांचा एक गट सक्रिय झाला सध्या सोशल मीडियावर लिहायला. मराठ्यांनी ते शोधूनच काढले कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या सत्ताधाऱ्याचा आहे. मला आणून दाखवले ते दोन चार दिवसात गप्प बसले आणि त्याच्या नेत्या सगळं नाव सांगणार आहे मी, याची सुपारी घेतली म्हणून. कारण मी माझ्या रायगडाच्या पवित्र रायगडाचं दर्शन घेऊन आलोय की पुन्हा रायगडला येईन का नाही माहीत नाही, पण त्यांच्या चरणी माथा टेकलाय. अंमलबजावणी केल्याशिवाय आणि त्या सगळ्या सोयऱ्याच्या कायद्यातून एक प्रमाणपत्र बघितल्याशिवाय मी मागं हटणार नाही. आणि त्या कायद्यातून एक प्रमाणपत्र बघितलं नोंदी नसलेल्या मराठ्यांचं, बस मराठ्यांचं आंदोलन पूर्ण यशस्वी झालं, पूर्ण शंभर टक्के.
एक मराठा.
लाख मराठा.
काही जण म्हणतात यशस्वी नाही झालं, पंच्याहत्तर वर्षात याच नोंदी मिळाल्या का मग? सत्तावन्न लाख मिळाल्या. त्या मला रात्री अशी माहिती मिळाली की त्या त्रेसष्ट लाख झाल्यात, आता त्र्याहत्तर लाख झाल्या.
अशी माहिती मिळाली. मग आता एक गाव असं आहे की त्या गावात एका नोंदीवरती एकशे चाळीस जणाला प्रमाणपत्र मिळाले. माजलगाव तालुक्यात गाव आहे. मग आपण पाचच धरू, सत्तावन्न लाखाला पाच म्हणलं तरी दोन करोड मराठे आजच आरक्षणात गेले. हे आंदोलनाचं यश नाही. समिती काम करत नव्हती, समितीला काम करून तिला गठीत करायला लावलं, हे आंदोलनाचं यश नाही. मागासवर्ग आयोग काम करत नव्हता, मागासवर्ग वर्ग आयोग पुन्हा गठीत केलाय. ज्या मराठ्यांना आरक्षण नाही पाहिजे हे त्यांच्यासाठी त्याने पण अहवाल काल सादर केलाय दोन तारखेला. हे आंदोलनाचं यश नाही का? आणि मग तो बोलतोच कसं काय, मला मिळत लागा तो माया पुढेही बरं. मी पुन्हा या कामोठा नगरीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या अभ्यासकांना आवाहन करतो, गोरगरीब करोडो मराठ्यांचं पोरांचं यात कल्याण होणार आहे, पोरं मोठे होणार आहेत. आईबापांना केलेल्या कष्टाचा त्यांचा चीज होणार आहे. आपला नोकरीतला टक्का कमी झालाय, शिक्षणातला टक्का कमी झालाय. सगळ्या अभ्यासकांनी आता तुमच्या ज्ञानाची गरज आहे आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला. या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्यासाठी तुमची बाजू तिथं मांडा. तुम्हाला काय व्याख्या द्यायच्या तुमच्या ज्ञानाचा उपयोग तिथं करा. तुम्हाला एखाद्या वेळेस आमच्याकडून मान मिळाला असेल, नसन मिळाला, एक एखाद्या वेळेस आमच्याकडून तुमचं मनही दुखावण्यात आलं असेल, जातीसाठी सोडून द्या. हे आंदोलन यशस्वी झाल्याच्या नंतर दोन तोंडात हाना आमच्या खाऊ आम्ही तुमच्या. परंतु ही वेळ नाही आता मतभेद काढायची. आता सगळ्यांनी एकीकडून ओढायची ही वेळ आहे. नाही बोलवलं तरी आपण आपल्या व्याख्या तिथं द्या. आणि कोणाचं काही म्हणणंच असेल तुमच्या पद्धतीनं कायदा झाला पाहिजे तर मी दहा तारखेला अंतरवालीत बसतोय. हे उपोषण तुमच्यासाठी. तुम्ही म्हणत नाही तोवर सोडित नाही, पण सोशल मीडियावर खोटं लिहून माझ्या मराठ्यात आता फूट पाडू नका. कारण कितीतरी वर्षानंतर मराठा एक झालाय आणि प्रचंड ताकदीने झालाय. हे मराठ्यांचंच यश आहे. आणि हे यश किंवा हे श्रेय मी नाही घ्यायलो, हे सगळं श्रेय माझ्या करोडो मराठा समाजाला की सामान्य मराठा समाज ताकदीने एकत्र उभा राहिला. आपल्याला सगळ्या गोष्टी मिळाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही. नसतं आंदोलन पुन्हा आमरण उपोषण पुकारलंच नसतं. कारण माझं आत्ताही थोडा वेळ चालला तरी अंग थरथर काप, कारण पहिलं शरीर आणखी नीट झालेलं नाही तर दुसरं पुकारलं. हे बघा, जीव कोणी डावावर नाही लावू शकत लोकांसाठी मग, आणि कोणी सोशल मीडियावर बोलला म्हणून तर अजिबातच नाही. कारण शेवटी प्रत्येकाला शरीर पण महत्वाचं आहे आणि समाज पण महत्वाचा आहे. मी एकच ठरवलंय, एक जीव जर गेला तरी चालतोय, पण करोडो मराठ्यांच्या पोराच्या चेहऱ्यावर आरक्षण देऊन आनंदाने हसू बघायचं. म्हणून पुन्हा एकदा आमरण उपोषण पुकारलंय. ह्या आमरण उपोषणाची घोषणा केली, मुंबईवाल्यांना सगळं माहिती.
ही घोषणा झाली मंगळवारी आणि असता बुधवारी कॅबिनेट असते, पहिल्यांदा सोमवारी झाली परवा दिवशी. मग आपला दणका तसा असतो. मग त्यांचा मी झालो म्हणल्यावर मी कसं काय त्यांना इतकं पळवीन, आणि त्यांचा व्हायला समाज महत्वाचा का ते मला, आणि समाजाला ज्या मायबाप म्हणलंय त्याच्याशी गद्दारी करणारी पैदास माझी नाही ना. रातपाट एक करतो मी, चार दिवस राहिल्या सुद्धा वायाला नाही जाऊ दिले मी. मी आता पुण्यापासून मुंबई, मुंबईपासून नाशिक, नाशिकपासून संभाजीनगर, बीड आणि पुन्हा अहमदनगर, राहिलेल्या चार दिवसात सहा जिल्हे घ्यायला लागलोय. मला श्रीगोंद्यामध्ये काही केलं तरी तीन वाजणार आहेत पाचशे, कितीही उरकू द्या कार्यक्रम, नऊ तारखेला तीन वाजणार आहेत पाचशे आणि मला अंतर्वात यायला साडेसहा वाजणार आहे दहा तारखेला सकाळी, दहा तारखेला उपोषण आहे. दोन दिवस अगोदर शरीर कोरडं पडून देऊन चालत नाही, ते ओलच ठेवायला लागत. आता राहीन का ओलं इतकं फिरायचं म्हणल्यावर? ही हातावरती मरण घेऊन फक्त समाजासाठी आणि समाजाचे पोरं मोठे व्हावेत म्हणून माझी या कामोठ्या नगरीतील आणि मुंबईतल्या सगळ्या बांधवांना विनंती, आता काहीच राहिलेलं नाही. आपल्यात एक मन आहे, हत्ती गेला आणि शेपूट राहिला, इथं शेपूट बी नाही राहिला. आता सगळं मराठ्यांनी मिळवलंय, फक्त अंमलबजावणी राहिली. पुन्हा एकदा ताकदीनं सावध राहा, एवढी अंमलबजावणी आपल्या लेकरांच्या पदरात टाका, आयुष्याचं आपल्या मराठ्यांच्या घराघरातल्या पोरांचं कल्याण झालं आयुष्याचं. हे आरक्षण देऊन आपल्याला काय नाही बघायचं, क्लास वन पासून क्लास फोर पर्यंत अधिकारी झालेले आपले पोरं बघायचे, I P S I S दर्जाचे झालेले पोरं या आरक्षणातून बघायचे, कारण राज्यात आणि केंद्रात सुद्धा आरक्षण आहे. आता हे मिळत आलंय, कारण तुम्ही जरी इकडे कष्ट करता, नोकऱ्या करता, व्यवसाय करता, पैसा मात्र सारखा शिक्षणाला जातोय. शेतकऱ्याचा त्याच्या कुवतीप्रमाणे तो घालतो, तुम्ही श्रीमंत माणसं असणारे तुमच्या कुवतीप्रमाणे घालतात, परंतु एका टक्क्यावर पोरग हुकलं की तुमचं आयुष्याचं त्याच्या भविष्याचं वाटोळं झालं, तुमचा पैसाही वायाला गेला. मग तुम्ही आयुष्यभर नुसते कष्टच करायचे आणि पोरं शिकवायचे. तुम्हालाही स्वप्न आहे, आपण जे इथं काबाड कष्ट केले आता आपल्या वाट्याला नको यायला. आपला पोरगा जर अधिकारी झाला तर आपल्याला कुठेतरी सावलीत बसायला मिळेल. तुमच्या नोकरी करणाऱ्या लोकांचंही स्वप्न भंग झालं, तुमच्याही स्वप्नाचे आणि तुमच्या लेकराचे स्वप्नाची राखरांगोळी होऊन बसली. म्हणून आपल्याला आरक्षण सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही व्यवसाय जसा उभारी घेतली तसेच आरक्षण देण्यासाठी आपण उभारी घेऊ. ज्या दिवशी आरक्षण मिळेल, आरक्षण प्लस तुम्ही जोडलेला व्यवसाय, हे दोन टप्पे जर राज्यात राबवले तर मराठा ही राज्यात आणि देशात प्रगतशील जात म्हणून नंबर एकला राहील.
व्यवसायातही समाज उचलायचा आणि आरक्षण देऊन इकडं शिक्षणात आणि नोकऱ्यातही उचलायचा, याला जातीवाद नाही म्हणत. ही केंद्राची आणि राज्याची सुविधा आहे आरक्षण म्हणजे. आता त्यांना जातीवाद वाटतोय, त्याला आपण काय करू शकत नाही. त्याचं तर स्वप्नच होतं भाऊ, ते तर मग नाव घ्याय ना आता. त्याचं स्वप्नच होतं मराठी ओबीसी आरक्षणात आलेच नाही पाहिजे. आता त्याचं असं स्वप्न भंग झालंय बेकार. त्याला वाटतं ते एवढं एवढंसं पोरग निबार एखादा असतं तर म्हणता आलं असतं त्याने मला हरिलं, मी दिसतोय बारकोसाक. त्याला वाटतं मी एवढा मोठा निबार असून हे घुसलं नाही ओबीसी आरक्षणात. बरं घुसलं तर घुसलं, गप्पी बसत नाही. ती एक शब्द बोलला मी इशिक बोलतो, कारण त्याला सांगितलेलं मी तू बोलू नको, तू बोलला तर सोडणार नाही. एकदा मला लय मोठ्या मंत्र्यांचे फोन आल्यात, नाव नाही सांगत तुम्हाला, जाऊन द्या. मंत्री माझ्याकडे येत नाही डबल डबल. तुम्ही शोधून बघा, जेवढ्या बैठका झाल्या एकोणतीस झाल्या असत्या सगळ्या पाच महिन्यात, पहिला आल्याला मंत्री डबल येतच नाही. ते नांगराला आमच्या तिकडे खेड्यात नांगर आणि तसेच बघा खांदे बदली ते दुपारून बैलाचे, तसा कार्यक्रम आहे. पहिल्यांदा आल्याला दुसऱ्या भरून येतच नाही. ते आधी यादी बघत येत, ते म्हणले का जा चर्चाला मंत्री, यादी बघत आहेत, वाचित येत, खाली नाव बघत येत, ठिकाण आंतरवाली, अर मग ते तिकडं नाही जात आपण. दुसरीकडे कुठं लावते कदा कच काही बोलत आहे म्हणे. कारण मी चूक नाही करत. तुम्ही माझ्या जातीवरती सत्तर वर्ष अन्याय केला, ती चीड आहे. तुम्ही आमचं वाटोळं केलं म्हणून आम्ही बोलतो. तुमच्या आणि आमचं काय शत्रुत्व नाही. तुम्ही इतका आरक्षण असून इतका नाश केला आमचा पोरांचा, आमचे आयुष्य बरबाद झालेत काही काही पोरांचे. एक टक्क्या नोकलं पोरग घरी रडत यायला लागलंय. आईला सांगताय ना लेकराला काय झालं, बापालाही सांगताय ना काय झाले, आणि लेकराला सांगताय ना माझं किती नुकसान झालंय. या आरक्षणानं खूप वाटोळं केलं आणि याचं स्वप्न होतं मराठ्यांना ओबीसी आरक्षणात नाही येऊ द्यायचं. म्हणलं तो कसा येऊन देत नाही तेच बघतो. गेलोत का नाही? लोक म्हणतात आरक्षणाची आंदोलनाची यश नाही. ओबीसी आरक्षणात गेलो, आता त्यालाच बाहेर टाकल्याची वेळ आली. हा, एकदा तरी एक मंत्री आला आणि तो मला जागाच नाही, एस टी फुल झाली. तो म्हणतो ते येवल्याची हेडफोन, ते म्हणते एस टी फुल झाली, एकोणीस टक्के आरक्षण राहिले आणि एकोणीसच जागा आहेत. आता याने लावल्यात खिडक्या ते एस टीच्या. म्हणलं ते मी त्या मंत्र्याला आलेलं म्हणलो, तो म्हणतो एस टी फुल आहे. त्याला म्हणून नुसतं दार उघडून मला डोकून बघू द्या आत किती लोक आहेत. एस टी फुल असली तर बसत नाही ना आम्ही. तो घेतल्या काचा लावून काळे पडदे लावले त्याला आतून आम्हाला दिसणार, बाहेरून आतूनच म्हणतो तो फुले. आज टांगडे मग त्या मंत्र्याला म्हणलं एकटं टांगड्याला मग बसले एस टी, त्याच्या टांगड्यात सरळ करतो फक्त, याला मला आत घुसून बघू द्या. खायची सवय लागली लोकांचं आरक्षण. बारा बलुतेदाराचं आरक्षण सुद्धा ह्योच एकटा खातो ओबीसीचं असून. तेच माझ्या.
कालही त्यांचा अपमान केला त्यांनी परत, दाड्या करू नका काय करू नका, काय काय सांगत आहे बाव चढलेलं सगळ्या दुनियाचं, काय सांगावं त्याला कळत नाही. ते म्हणतात दाड्याच करू नका, मार गोरगरिबाचे लोक उपाशी. ते नाही भाऊ, ते बी लय बेकार आहेत राव, ते लय खमंग देते. हा त्यांच्या ऐकू वाटत नाही भाऊ, कानात बोळेच घालावं लागत. हा मी दोन चारच व्हिडिओ ऐकलं फेकूनच दिला मोबाईल, मला नको आपल्याला, कारण त्यांना बी मान मर्यादा आहे ना. असं काय करता, तू काही बोलशील आणि त्यांचा अपमान करते ते कसे गप्प बसतील? त्यांनी तर त्यांची जाहीर माफी मागायला पाहिजे. आता तुम्हाला खूप वेळ उन्हात तळपिलंय, परंतु हा संघर्ष आपल्या लेकरांसाठी आहे मायबापाव, आपले लेकरं मोठे व्हावेत म्हणून हा संघर्ष आता नाही हटायचं, थोडं राहिलंय. माझी तुम्हाला हात जोडून विनंती, मुंबई, मुंबई महानगर, कोकण आणि तुम्हाला महाराष्ट्रभर जितकं पसरता येईल तितकं पुन्हा आजपासून ताकदीनं कामाला लागा. अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची द्यायची म्हणजे द्यायची. आपल्या पोरांच्या पदरात एवढं यश टाकायचं. पुन्हा एकदा सोशल मीडियावर तुटून पडा, पुन्हा एकदा आपल्या जनजागृती करा आणि दहा तारखेच्या आमरण उपोषणाच्या पाठीशी ताकदीनं तुम्ही शांततेत उभा राहा. तुमचा तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला सांगतो, अंमलबजावणी घेतल्याशिवाय मी ज्या ज्यावेळेस शब्द दिले ना त्या त्यावेळेस पाळलेले. अंमलबजावणी त्या सगळ्या सोयऱ्यांचे कायद्याची घेतल्याशिवाय आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण मिळाल्याशिवाय जीव जरी गेला तरी एक इंचही माग हटणार नाही, शब्द तुम्हाला देतो. आणि इथं आपल्या सगळे व्यावसायिक बांधव आहेत, यांचा सन्मान आपल्याला आपल्या समाजाच्या वतीनं करायचा आहे. यांचं चांगलं काम आहे, यांना आशीर्वाद तुम्ही द्या. यांचं पूर्ण होईपर्यंत कोणी उठू नका ही माझ्याकडून तुम्हाला विनंती. त्यांचं पूर्ण आपण सत्कार सोहळा करूयात. पुन्हा एकदा सांगतो, दहा तारखेला आमरण उपोषण आपलं कठोर सुरू होतंय. मराठा समाजानं ताकदीनं शांततेनं त्या आमरण उपोषणाच्या पाठीशी उभा राहा. आपण महाराष्ट्रातल्या आपल्या करोडो लेकरांना न्याय देऊ. आणि माझा काही हट्ट नाहीये, गोरगरीब मराठ्यांचे करोडोनं पोरं मोठे व्हावेत हीच अपेक्षा तुमचा मुलगा म्हणून करतोय आणि तुम्ही ताकदीनं उभा राहावं, कारण तुमच्या पाठबळाची आता आम्हाला शेवटाला गरज आहे. धन्यवाद. जय शिवराय.
हॅलो हॅलो हॅलो, आपली सर्वांची इच्छा आहे का पनवेल नगरीमध्ये, कामोठे नगरीमध्ये ज्या ज्या संघटना मराठा समाजासाठी काम करतात, ज्या ज्या बांधवांनी दादांची जी पदयात्रा आली होती आरक्षण आंदोलनाच्या संदर्भात त्यांच्या जेवणाची व्यवस्था केली, ज्या ज्या बांधवांनी कष्टानं रक्ताचं पाणी केलं आणि अतिशय चोख व्यवस्था केली, त्या सर्वांचे व्यवस्थितरित्या सन्मान व्हावेत अशी आपली सगळ्यांची इच्छा आहे काय? आणि तुम्ही जर साथ सपोर्ट देणार असाल तरच सन्मान सोहळा होईल. जर तुम्ही साथ सपोर्ट दादांचा शब्द घ्यायचा आहे. तर माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे आयोजकांच्या वतीनं, कोणीही जागा सोडायची नाही. उपस्थित सर्व संघटनांची व्यवस्थितरित्या सन्मान करण्याची व्यवस्था नियोजन आयोजकांनी केलेलं आहे. त्याबद्दल आपणास थोडक्यात सांगतोय. ज्या ज्या संघटना उपस्थित आहेत त्यांची नावं आमच्याकडे आलेली आहेत. अजिबात जागा सोडू नका. आपणास स्टेजवर येण्यासाठी गेट पास, स्टेज पासची व्यवस्था केलेली आहे.
वी वीस मिनिटं वीस मिनिटं सगळं होतंय. शांत वीस पंचवीस मिनिटं बसा. वीस पंचवीस, कारण आपल्या माणसाचा आपणच सन्मान केला पाहिजे, पाठबळ सुद्धा दिलं पाहिजे. कोणी जागा सोडू नका वीस मिनिटं.
मीडियाचे जे बांधव आहेत त्यांना विनंती आहे की आपण स्टेजची समोरची जागा व्यापायची नाहीये, नम्रतेनं विनंती आहे. त्याचबरोबर हा मीडियाचा सन्मान आपण शेवटी सन्मान घेणार आहोत. माझी जे जे बांधव सन्मानार्थी स्टेजवर येणार आहेत त्यांना विनंती आहे, आपली व्यवस्था अशी असणार आहे, हा जो पांढरा मंच आहे त्याच्यासमोर केवळ एकमेव व्यक्ती दादा उभे राहतील. उदाहरणार्थ खांदा कॉलनी सकल मराठा समाज मंडळ यांची टीम ज्यावेळेस येईल त्यांचा अध्यक्ष फक्त दादा सोबत असेल, बाकीची सगळी टीम या पाठीमागच्या मंचाच्या बाजूने उभी राहील, जेणेकरून धक्काबुक्की होणार नाही, गोंधळ होणार नाही आणि सुंदर फोटोग्राफ, एक आयुष्यभराची आठवण आपल्याला असेल. सन्मान झाल्यानंतर पाच सेकंदामध्ये सर्वांनी दुसऱ्या बाजूने खाली जायचंय, दुसऱ्या टीमला यायची परवानगी द्यायची. स्टेजची जी डावी बाजू आहे त्या बाजूनं टीम वर येणार आहेत, स्टेजची जी उजवी बाजू आहे त्या बाजूनं पाठीमागच्या शिडीवरून, या शिडीवरून नाही, टीम खाली जाणार आहेत. तर ज्या टीम ज्या टीम आणि फक्त नियोजित टीमचाच सन्मान होणार आहे. माझी इतर सर्व बांधवांना हात जोडून नम्र विनंती आहे की अव्यवस्था निर्माण करू नये. ज्या टीमचा सन्मान होणार आहे त्यांची नावं दोन मिनिटात निवेदक मॅडम आपल्या समोर जाहीर करतील. ज्या क्रमानं नावं पुकारलेली आहेत त्याच क्रमानं आपण क्रम लावायचा आहे. जर क्रम नसेल तर अव्यवस्था निर्माण होईल. मी निवेदक मॅडमला विनंती करतो की आपण सर्वप्रथम एम्पॉवर टीमच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं दादांचा प्रथम सन्मान होणार आहे. दादा आज आपल्यात आलेले आहेत आणि त्यानंतर दादांच्या हस्ते इतर सर्व सन्मान होणार आहेत. निवेदक मॅडम.
धन्यवाद सर. आणि सर्वात प्रथम मी आपले जरांगे दादा, जरांगे पाटील दादा यांना यांचे आभार मानते. खरं तर एवढ्या उन्हात ही पब्लिक सर बसलेली आहे ना, ते तुमचे विचार ऐकण्यासाठी तर बसलीच आहे, पण त्यातही त्यांना मजा येत होती ती तुमच्या भाषेची, कारण ती भाषा सगळ्यांच्या जिव्हारी आहे, सगळ्यांच्या मनातली भाषा आहे आणि आपल्याच घरातला एक माणूस बोलतोय, आपल्याशीच हितगुज साधतोय असा भास त्यांना होतो आणि त्या मायेपोटी ते लोक बसलेले आहेत.
हॅलो.
तर सर्वात पहिल्यांदा एम्पॉवर
लढाई संपल्याशिवाय मराठा रणांगण सोडत नाहीत. अजून भरपूर कार्यक्रम बाकी आहे, कोणीही बाहेर निघायचा प्रयत्न करू नये.
एम्पॉवर टीम, संपूर्ण टीमला मी विनंती करते की त्यांनी आपल्या दादांचं या ठिकाणी स्वागत करायचंय.
नावं घ्या पटापट, नावं घ्या मॅडम.
एम्पॉवर मराठ्यांचे महाकुटुंब आणि त्यामध्ये खास करून शहाजीराजे भोसले, त्याचबरोबर त्यांच्या समवेत आहेत श्री गरड, श्री आप्पासाहेब पाटील, श्री सचिन लावण, श्री रामदास शेवाळे, यानंतर ॲडव्होकेट समाधान काशी, नितीन शेलार, श्री प्रवीण बोराटे, श्री विनायक दवंग, रावसाहेब जाधव, सो स्नेहल स्नेहल दवंग, डॉक्टर स्नेहा पाटील, अभिजित पाटील, श्रीमती माधवी माधवी सावंत, श्री नवनाथ गायकवाड. मी आता यानंतर सर्व टीमला विनंती करते की दादांचं दादांचा सन्मान या संपूर्ण टीमतर्फे केला जात आहे. मी मीडिया आणि टीमचे इतर मेंबर यांना विनंती करते की सन्मान झाला असेल तर सर्वांनी मंचाच्या खाली यावं, म्हणजे इतर सन्मान आपण यापुढे कंटिन्यू करू.